मुंबईत येणाऱ्या प्रत्येकानं एकदा तरी ही वास्तू पाहिलीच असेल. ही आहे मायानगरी मुंबईची शान, कुलाब्याच्या अपोलो बंदरात उभं असलेलं gateway of India.
मुंबईतील पर्यटकांचं प्रमुख महत्त्वाचं आकर्षण असलेला gateway of india आणि याचाच नेमका इतिहास तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहीत तर चला जाणून घेऊया.
Gateway of India हे ब्रिटिश वसाहतवादी राजवटीचं चित्रण करणारं स्मारक आहे. सन 1911 मध्ये किंग पाचवे जॉर्ज आणि राणी मेरी यांच्या भारत भेटीनंतर ही भव्य कमान बांधण्यात आली. 31 मार्च 1913 रोजी गेटवेची पायाभरणी झाली, तर 1924 मध्ये ही इमारत पूर्ण झाली. याची उंची 85 फूट इतकी आहे. पिवळा बेसॉल्ट खडक आणि कॉन्क्रीट मिश्रणाचा वापर करून हे स्मारक तयार झालंय. महत्त्वाचं म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर शेवटचे ब्रिटिश सैनिक गेटवेमधूनच युरोपात परतले होते. जीवाची मुंबई करायला येणाऱ्या अनेकांना गेटवे पाहिल्यानंतर तिथे फोटो काढायचा मोह आवरत नाही. मुंबईत आलेल्या पर्यटकांचं हे फेवरेट डेस्टिनेशन. समोरच उभ्या असलेल्या ताज हॉटेलमुळेही या वास्तूचं सौंदर्य आणखी खुलून उठतं.
ब्रिटिश जाऊन 75 वर्ष पूर्ण झाली असली तरीही आजही लाखो पर्यटकांचं gateway of india ही वास्तू आकर्षणाचं केंद्रबिंदू आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर या वास्तूला भेट दिली नसेल तर नक्की भेट द्या. धनंजय दळवी, News18 Lokmat, Mumbai.